अनेक मातब्बर स्पर्धकांवर मात करत चंद्रकांत हंडोरे यांनी राज्यसभेची काँग्रेसची उमेदवारी पटकावली. त्यांनी पटकावली म्हणण्यापेक्षा पक्षाने त्यांना ही उमेदवारी दिली असं म्हणावं लागेल, कारण सध्या काँग्रेस पक्षाला इतर कोणत्याही नेत्यांपेक्षा हंडोरेंना उमेदवारी देणं जास्त महत्त्वाचं वाटत होतं. साहजिकच प्रश्न असा विचारला जातोय की इतर नेत्यांना बाजूला सारून काँग्रेसने फक्त चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी देण्याचं नेमकं कारण काय? त्यांची काँग्रेस पक्षासाठीची विशेषतः मुंबईतील उपयोगिता नेमकी काय आहे याची चर्चा व्हायला हवी आणि तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती युट्यूब चॅनल. चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी देण्याचं पहिलं स्पष्ट असं कारण म्हणजे त्यांचं राजकीय पुनर्वसन करणं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत हंडोरे यांचा शिवसेनेच्या प्रकाश फातर्फेकर यांच्याकडून पराभव झाला. त्यानंतर झालेल्या विधान परिषद निवडणुकीचं त्यांना तिकीट हवं होतं, ते त्यांना मिळालं नव्हतं. तेव्हापासून ते नाराज होते. त्यांच्या भीमशक्ती संघटनेनं नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये नाशिकमध्ये झालेल्या बैठकीत काँग्रेसवर नाराजी व्यक्त केली होती. काँग्रेसकडून आमच्यावर अन्याय होतो असा आरोप करत आगामी काळात भीमशक्ती संघटनेचं पक्षात रूपांतर करण्याबाबत बैठकीत चर्चाही झाली होती. राज्यात स्वबळावर निवडणूक लढवण्याचंही हंडोरे म्हणाले होते, पण तेव्हा त्यांना कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी देत त्यांचं संभाव्य पक्षांतर थोपवण्यात आलं होतं. त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी पक्षाने दोन हजार बावीस साली झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी दिली होती, पण त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. काँग्रेसची मतं तेव्हा फुटली होती. भाई जगताप निवडून आले तर हंडोरे हरले होते. या प्रकरणी काँग्रेसकडून चौकशी समितीही गठीत करण्यात आली होती. पक्षाकडे संख्याबळ असूनही आपला पराभव झाल्याने चंद्रकांत हंडोरे स्वपक्षावर नाराज झाले होते. त्याची भरपाई करण्याचा प्रयत्न तसंच त्यांचं राजकीय पुनर्वसन म्हणून त्यांना आता राज्यसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आल्याचं दिसून येतंय. काँग्रेसने चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी देण्यामागचं दुसरं कारण म्हणजे आगामी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. नाराज असलेल्या चंद्रकांत हंडोरे काँग्रेस पक्ष सोडणार असल्याच्या चर्चा जेव्हा जेव्हा झाल्या तेव्हा तेव्हा त्यांची नाराजी काँग्रेस पक्ष थोपवत आलेला आहे. कारण येत्या काळात होणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही काँग्रेसला टफ जाणारी आहे. मुंबईत पक्षाची ताकद फारशी वाढत नसल्याचं पक्ष नेतृत्वाच्या निदर्शनास आलं होतं. आधीच कमकुवत स्थिती असताना आणि मुंबई महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना चंद्रकांत हंडोरे यांच्यासारखा मुंबईतला नेता जाणं हे काँग्रेसला परवडणारं नव्हतं. हंडोरे यांचं राजकीय कार्यक्षेत्र हे प्रामुख्याने मुंबईच राहिलेलं आहे. कार्यकर्ता, नगरसेवक, महापौर ते मंत्रिपदापर्यंतच्या कार्यकाळाच्या या अनुभवामुळे त्यांना मुंबईतील सामाजिक आणि राजकीय परिस्थितीची चांगली जाण आहे आणि म्हणून मुंबई महानगरपालिका निवडणुकीत हंडोरे हा काँग्रेसचा महत्त्वाचा चेहरा असणार आहे. हंडोरे यांना राज्यसभेची उमेदवारी मिळण्यामागचं तिसरं कारण म्हणजे काँग्रेस खेळत असलेलं दलित कार्ड. चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी देण्यामागे काँग्रेसची जातीय गणित आहेत असं दिसून येत आहे.
काँग्रेसचा मुख्य जनाधार हा दलित, आदिवासी, मुस्लिम समाज राहिलाय. मात्र मधल्या निवडणुकीच्या काळात हा जनाधार काँग्रेसपासून दुरावल्याचं दिसून आलं. हाच मतदार पुन्हा खेचून घेण्यासाठी काँग्रेस पक्ष दलित कार्ड खेळतोय आणि याच दलित कार्डमध्ये अगदी परफेक्ट बसतात ते चंद्रकांत हंडोरे. हंडोरे हे मुंबईतील दलित समाजातले नेते म्हणून ओळखले जातात. ते मूळचे आंबेडकरी चळवळीतील लढवय्या कार्यकर्ते आहेत. दलित पॅन्थर, भारिप बहुजन महासंघ, रिपब्लिकन पक्ष आठवले गट ते काँग्रेस असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. काँग्रेसमध्ये असूनही त्यांनी भीमशक्ती नावाचा आपला दबाव गट कायम तयार ठेवलाय आणि त्यातूनच त्यांचं मुंबईत चांगलंच संघटन आहे. महत्वाचं म्हणजे मुंबईमधल्या एकूण छत्तीस विधानसभा जागांपैकी सतरा ते अठरा विधानसभा जागांवर दलित वोट बँक प्रभावी ठरते. म्हणूनच काँग्रेसने आधी भाई जगतापांना हटवून वर्षा गायकवाडांना मुंबई अध्यक्ष केलं आणि आता हंडोरेंना राज्यसभेवर घेऊन काँग्रेसचा दलित समाजाची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न असणार आहे. महाराष्ट्रातून इतर मातब्बर नेत्यांना मागे सारून चंद्रकांत हंडोरे यांना मुंबईतून उमेदवारी देण्यामागे आणखी एक कारण असं समोर येते, ते म्हणजे काँग्रेसचं डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न. काँग्रेसमध्ये अलीकडे पडलेली फूट पाहिल्यास लक्षात येतं की नुकताच अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. या घटनेमुळे महाराष्ट्रातली काँग्रेस कमकुवत झाली, पण मुंबई काँग्रेसला खरा फटका बसला तो मुंबईतील मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी, झिशान सिद्दीकी यांच्या काँग्रेस सोडण्यामुळे. मुंबई काँग्रेसला लागलेली घरघर रोखायची असेल तर मुंबईतल्या आहे त्या नेत्यांना बळ देऊन मुंबईवर लक्ष केंद्रित करण्यावर काँग्रेसने भर दिल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. थोडक्यात हीच सगळी कारणं पाहिल्यास स्पष्ट असं होतं की काँग्रेसने चंद्रकांत हंडोरे यांना राज्यसभेची उमेदवारी देणं हे त्या पक्षासाठी किती महत्वाचं आहे ते. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं? चंद्रकांत हंडोरे हे सुरक्षितरित्या राज्यसभेवर निवडून जातील की मागील विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये घडलं तसं पुन्हा ते बळीचा बकरा बनतील? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.